नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, काल तुम्ही पाहिलात की आम्ही होतो गोव्यामध्ये आणि आता आम्ही भरायला आलो आहे. मशीन आहे, गाडी केली सकाळीच ओपन. हे बघा, कारण ओपन पाहिजे त्यांना गाडी, त्यामुळे गाडी ओपन केली आणि आता आलो आहे मशीन भरायला. जायचं आहे आपल्याला पनवेलमध्ये. चला पटापट मशीन भरूया आणि प्रवास सुरू करूया. चला तर मंडळी, आता आपल्याला बोलवलेलं आहे गाडी भरायला. जाऊया. ही बघा, इथे बाजूला कंपनी आहे, पटापट जाऊया. चला पटापट जाऊया, भरून घेऊया आणि गावात जाऊया. चला फटाफट, आता आलेलो आहे कंपनीला. 2 वाजता भरणार.
2 वाजता येणार.
मग आता कसं घेतलं नाही आतमध्ये?
आतमध्ये घेऊन घेतो. रेडी असलं ना तर वर दिली नाही नाही.
इकडं या साईडला.
ती बघायला बघायला काय रे? हां. आणि गोवा आहे तो बा,
आतमध्ये एक भरतंय वाटतं.
अंदर गोवा गोवा.
तर मंडळी, कंपनीजवळ आलो आहे आणि गाड्या आहेत इकडे आल्या आहेत. तोपर्यंत गाडी भरायला टाईम आहे आपल्या, तोपर्यंत मस्तपैकी ब्रेक सेटिंग करतो आहे अमोल. मित्रांनो, दुपारच्या वेळेला 1 वाजला आहे आणि आता इथं जेवलो, जास्त काय खाल्लं नाही, फ्राय राईस खाल्लं. आता भरायला जाऊया त्या साईडला. चला पटापट जाऊ. हा बघा आला. चला जाऊया, या साईडला कंपनी आहे, या साईडला जाऊया कंपनीमध्ये. आता कंपनीमध्ये आतमध्ये व्हिडिओ करायला देत नाही, त्यामुळे म्हटलं बाहेरच करूया आणि जाऊया. चला पटापट, 2च्या नंतर घेणार गाडी भरायला. गाडी भरून आपण इथून निघून जाऊया. चला तर मंडळी, मस्तपैकी बांधून घेतली. हे बघा, झाडे बिडे मारली आहे. आता आपण इथून निघूया. बरोबर 4:30 वाजता आपण कंपनीच्या बाहेर आलेलो आहे. जाऊ दे जाऊ दे, थांबा उमनिया. हां, जाऊ दे जाऊ दे, थांब थांब, जाऊ दे जाऊ दे, चल गेली, चल काढ. चला आता निघूया आपल्या.
बाप लोड
हा
आम्ही घरचं आज कामात आम्हाला घरी.
किती दिवसाने, बरोबर मला वाटतं 9, 9, 10 दिवसांना रे, 10 दिवसांनी आज घरी जाणार आज. चला घरी जायची खुशी वेगळीच असते. चला पटापट जाऊया. तर तुम्हाला दाखवतो थोडं गोवा.
चला तर मंडळी, पेट्रोल पंपावरती आलो आहे आणि आता मस्तपैकी डिझेल टाकून घेतो, कारण गोव्यामध्ये थोडं स्वस्त आहे डिझेल, त्यामुळे इथेच टाकून घेतो. आपल्याला जायचं आहे पनवेलला, त्यामुळे आताच डिझेल टाकून घेऊया. तर मंडळी, वाजले आहेत रात्रीचे 9 आणि आता आम्ही घरी आलो आहे. उद्या दुपारपर्यंत आम्ही निघू मुंबईला जायला. तर आता भेटूया डायरेक्ट उद्याला. जाणार, मस्तपैकी फ्रेश होणार आणि झोपून देणार. चला, उद्या भेटूया. गुड मॉर्निंग मंडळींनो. तर आत्ता आम्ही निघालेलो आहे. आत्ता आहे बरोबर तळ्यामध्ये आणि मस्तपैकी पाऊस बारीक बारीक पडला आहे. आत्ता पाऊस नाही आहे, पण आता आम्ही इथून निघालेलो आहे. मस्तपैकी जाऊया आणि प्रवास सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर भावांनो, आता बरोबर आलो आहे आपण राजापूर ब्रिजला. आता ब्रिजवर चढतो आहे आणि मस्तपैकी नजारा समोर दिसतोय आपल्याला, एक नंबर. आज थोडा पाऊस कमी आहे, म्हणजे पडलाच नाही अजूनपर्यंत. बघूया मुंबईला जाईपर्यंत पडतो काय नाही. चला, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट. नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला मंडळी, दाभोळेमध्ये आलो आहे. मस्तपैकी चहा पिऊया आता, थोडा कंटाळा जाईल आपला.
चला तर म्हणजे आपण आलो चिपळूणमध्ये, बहादूर शेख नाका क्रॉस केला आणि आता आपल्या शैलेश भाऊ भेटले आहेत. मस्तपैकी चहा पिऊया, जाऊया. ए मया गेला की काय भरला? आज पाऊस नाही आहे, चाय वगैरे पियालो आणि आज बघा पाऊसच नाही अजिबात. चला. हा?
मार्केट फिरतोय कोण यार, मार्केट ओळख कोणी गेले आता यांना काय करायचं?
होय पुणे.
गेल्या घ्यायचं एक गाडो बारको,
हो,
गाडीवाल्यांनी बसवत अशी जागा काहीतरी असेल.
परशुरामाची पवित्र भूमी त्याला म्हणती कोकण. हा? देऊळ हा होय, देऊळ कुठला समजत नाही. देऊळ आहे मस्त. याचं काय चाललंय बघा. ह्या घाटामध्ये एवढी गाडी समोरून पण येते आहे तरी पण ओव्हरटेक मारायला चाललाय हा. एकतर छोटी छोटी मुलं आहेत आणि ओव्हरटेक मारायला चाललाय. काय सांगणार. सेल्फी पॉइंट, सेल्फी पॉइंट ढासळलेला आहे. निसर्गरम्य कोकणात परशुराम घाट. जाऊ दे.
मंडळी लोट्यामध्ये आलो आहे आणि आपल्याला लागली आता भूक. मस्त डबा आहे. महेश सावंतची पण गाडी आहे इथे, तो पण आहे तिथे. बोललो मस्तपैकी एक साथ डबा खाऊया. चला.
हो एक थंड थम्सअप दे 20 वाला. जरा पुस्तक होत लागला पुरा अरे.
मला दे भाजी.
नक्की भाजी कसली आहे?
चला तर मंडळीनो, आता आपण इथून निघालेलो आहोत. मस्तपैकी भाकरी खाली यार. हां, आणि इथून निघालो. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटचे बरोबर 1K म्हणजे 1000 फॉलोअर्स झालेले आहेत. अजून पण कोणी फॉलो केले नसेल तर या IDवरती जाऊन फॉलो करा. तर मंडळी जवळजवळ 4 ते 5 ट्रिपा झाल्या, पण ग्रीस मारलं नाही तो गाडीला. तर आता इथे ग्रीसवाला दिसला आहे, तर मस्तपैकी ग्रीसवाला मारून घेतो. चला पटकन ग्रीस मारलं आणि आता आपण निघालेलो आहोत.
बरं माझा
मस्त मारला ना बस.
इरफान येणार वरना कचोरीत ना गेला तर कचोरी घाटान जाणार आहात ना. घाटांवर तिकडल्या साईड काही लोखंड बिखंड लावलेलं असलं तर माका सांगा. उतरताना उतर ते आवाज येतो. फोन कर मला.
तर मंडळी कशेडीच्या पायथ्याला आलो आहे, पण आज काय भोगद्यातून जाता येणार नाही असं वाटतंय, तरी पण पाहूया. काय करू, जाऊया.
तिकडे असले तर लवकर जाऊ.
लपडी तीच. ह्या गाडीवाला विचारूया.
विचार.
तो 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 समोर नाही लो.
होय, आपलं हायवे
एखादे विचारूया. ये म्हणता, ये म्हणता, ये म्हणता, ये म्हणता, चल म्हणता, तो जा म्हणता म्हटला.
ते बघ घालतं गाडी. थांब जरा जरा थांब जरा थांब.
मग वाट ना.
थांब.
हां
आता झेंगाड बघायला तिकडनं तिकडे तिकडे यांची मजा बघ.
तर मंडळी, जो इंट्रावाला आला ना तो MS 7च होता. जो अमोल विचारायला गेला. हा बघा, मागे महेश पण थांबला आहे. अमोल विचारायला गेला आहे की त्या साईडला पोलीस आहे काय. जर पोलीस असतील, ट्रॅफिक पोलीस, तर आपण घाटानं जाऊया, कारण तिथे परत अडवणार आपल्याला. नाहीतर मग जर नसणार तर आपण बोगद्यातून जाऊया. चला पाहूया अमोल काय बातमी घेऊन येतो तो, आणि आपण निघूया. पोलीस तर पलीकडे नाही आहेत. आता आपण जातो आहे.
तू बाबा आई
जाऊया जाऊया, चल.
त्यांकाच भेटायचा काहीतरी आहे तिथं.
हां जाऊया, चल. चल चल. गाडी आपली जाणार नाही, त्यामुळे आपण परत घाटानंच प्रवास करूया. कारण दुसरा आला आपला, तो बघत होता यायला, त्याला काय गाडी सुटली नाही.
यार 14 फुटानं घालू होती.
14 फूटवाला गेलो असतो माका वाटतं. त्याची पण 14 फूटच होती ना. आता इलो तो खाली 14 फुटच आधी, आता इलो तो खाली.
ती 14 फुटा म्हाका वाटलं, म्हाका वायट वायट
वाईट वाटलं ना, आता इलो तो. हे बघ, हे फोर व्हीलर आले बघ. अरे तुम्ही जावा ना बोगद्यातून. आम्हाला संधी मिळते तर आम्ही पटकन गेलो. काय करणार, चला घाटातून जाऊया.
हा टँकरवाला ना एकदम जोरात आला होता, या गाडीला टेकवली असती चांगली, पण वाचला. या साईडनं आपला मस्तपैकी व्ह्यू दिसतोय घाटाच्या वरून. बघतो कॅप्चर करायला मिळतोय का. पळा पळा पळा. इथं मायाची गाडी आहे. कुठे आहे मायाची गाडी? अरे हा गेली. हे बघा. आणि हे खड्डे, हे मेन टर्नवरती वरच्या खड्डे आहेत, हे बघा. आणि हाच तो ह्या गाडीला लागली असती गाडी आता, एवढे खड्डे आहेत. आणि हा मस्तपैकी व्ह्यू वाशेडी मधला. आणि आपली गाडी हे बघा. हा चांगली टेकवला नसती. हा जाऊ दे, आपल्या फास्ट व्हिडिओ दिली आधी.
अरे गेलो तो
जाऊ दे चला.
गेला असता.
<laughs> ट्रॅफिक वाले होते आणि तो सांगी नाही म्हणून.
ही नंतर गाडी इली का?
हे बघा आता इथं आम्ही चांगलं अडकलो असतो.
नाही नाही, बाकी इली असती गाडी.
गाडी इली असती पण ट्रॅफिकवाले होते ना, तेवढ्याच इले असती माका वाटता, तेवढे ट्रॅफिकवाले इले असतील.
हा
हे आता आलेले, तो नाही म्हटलं म्हणजे नव्हतेच.
रात्रीची झालं बरं आहे, लेट थांबता तर उघडून किती लेट
जरा काळोख पडला होता थोडा, नाही मग कसा टाकू मिळाले.
हा ब्रिज झाला आहे वाटतं,
माझं आता हे काय सगळी सर मला लावून ठेवला.
पण तिकडनं गाडी नाही पाठवी.
ह्या लोकांना लावून ठेवला नाही. ह्या बघ.
काय?
ह्या बघ. ह्या बघ, सगळं ठेवलं मला बघ.
हां, या फॉकलँड मध्ये ठेवला आणि कसं येणार, टू व्हीलर जाऊ शकता वाटतं.
ह्या पोकलँडच नेऊन ठेवला नाही. गणपतीच चालू करणार.
हां, गणपती ते चालू करणार हा ब्रिज. एक साईड गणपतीत चालू करतील म्हणून ते चालू ठेवलं नाही. हा. तर मंडळी बरोबर आपण वीर स्टेशनच्या बाजूसून जातोय आता आपण. ह्या साईडला वीर स्टेशन आहे. आता लोणोरेमध्ये पोहोचू आपण लवकरच. महेश गेलाय पुढे, आपण मागून आहोत. चला फटाफट जाऊया, काळोखाच्या आधी खड्डे क्रॉस करूया, बाकी काय नाही. चलो चलो. तर मंडळी बरोबर 7:15 वाजलेले आहेत संध्याकाळची आणि मस्तपैकी बत्ती लावतोय अमोल. बत्ती लावूया आणि आपण निघूया. महेश सावंत गेलेला आहे पुढे, आपण पण निघूया आता पटापट. तर मंडळी बरोबर 10 वाजता आपण आलेलो आहे इंडियन ऑइलच्या पंपावरती, म्हणजे सहाराच्या पंपावरती. आणि ते गाडी पार्किंग केली आणि त्या साईडला हॉटेल आहे सहारा. मस्तपैकी जाऊन जेवूया आता सहारा हॉटेलला आणि परत येऊन इथे झोपायचं आहे. आणि उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे कंपनीमध्ये भरायला. चला पटापट जाऊया कंपनीमध्ये जेवायला आधी सहारा धाब्यात. मॉर्निंग मित्रांनो, तर मस्तपैकी आता वाजले आहेत बरोबर 7:30. मस्त ब्रश करून फ्रेश झालो आणि आता चहा प्यायला जातोय. त्यानंतर जाणार गाडी खाली करायला. 9 वाजता बोलवलं आहे. तर पहिला आधी मस्तपैकी चहा पिऊया. चला इथे बाजूला. चला मंडळी, ही पण गाडी आहे, बाजूची गाडी आहे ना 3455, ती पण गाडी आज खाली होणार आहे. ती बघा मशीन भरलेली आहे त्यांनी पण, आपल्या इथेच भरली. अजून एक गाडी आहे, ती गाडी गेली आहे पुढे. मस्तपैकी चहा प्यायलो, नाश्ता करत होतो शिरा, पण शिऱ्यामध्ये केस निघाला, मी तिथे ठेवला, नाही खाला, बिस्किट घेतला. चला पटापट आता इथून जाऊया कंपनीजवळ. कंपनीला खाली होणार आहे. हे बघा 2 गाड्या आहेत, अजून एक गाडी आहे. तर चला तर पटापट जाऊया आणि खाली करून येऊया.
नभ दाटून आले. तर मित्रांनो, आपण गणपतीजवळ पोचलो आहे. काटा करायचा आहे. तर अमोल गेला पुढे काटा करायला. हा बघा, मी गेलो होतो गेट पासला, गेट पास केला. तर जातो आता इथे, बघूया. तर मंडळी, अमोल बसला आहे समोरच्या गाडीमध्ये चालवायला, कारण त्याचा ड्रायव्हर गेला आहे गेट पास करायला. मी गेलो होतो दोन्ही बिल्टी घेऊन, पण ते बोलले की एक बिल्टी एकच माणूस करू शकतो. जायला इथे पण ड्रायव्हरला काय सोडत नाहीत. मी बोललो की आमचीच गाडी आहे ती, MS 7च आहे, पण ते बोलले ना एक माणूस एक बिल्टी. म्हणजे 11:30 झालेले आहेत आणि आता आपल्याला आतमध्ये बोलवलेलं आहे. चला पटापट आतमध्ये जाऊन खाली करून येऊया. तर मंडळी, आपली गाडी आता खाली व्हायला सुरुवात झालेली आहे, हे पण तुम्ही पाहू शकता. 10 मिनिटात गाडी खाली. या गाडी पाहूनची गाडी अजून खाली व्हायची आहे, साईडलाच आहे हे बघा. आणि आपली गाडी खाली झालेली आहे. तर मंडळी, बरोबर 1 वाजता आपली गाडी खाली झालेली आहे आणि आता आपण चाललो भरायला. चला, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.